नमस्कार, आता पुणे बोलणार या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार हा आपापल्या परीनं कामाला लागलाय आणि जिंकून येण्याचा विश्वास व्यक्त करतोय. या सगळ्या दरम्यान आपण प्रत्येक उमेदवाराला भेटतोय, त्यांच्या विकास कामांबद्दल जाणून घेतोय आणि निवडणुकांनंतर जिंकून आल्यानंतर त्यांच्या विकास कामांचं विजन काय असेल हे देखील जाणून घेतोय. आता आपण आहोत पुण्यातल्या प्रभाग चौदा मध्ये, तिथल्या उमेदवारांचं विजन काय जाणून घेऊयात. याच प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे उमेदवार बंडू तात्या गायकवाड देखील आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया, त्यांची विकास कामं जाणून घेऊया आणि येत्या निवडणुकांमध्ये त्यांचं काय विजन असेल ते जाणून घेऊया. तर नमस्कार, तुमचंही खूप खूप स्वागत.
नमस्ते.
तुम्ही मुंढव्यातले आहात आणि तुमचा प्रभाग जो आहे, मी जसं मगाशी म्हणाले, घोरपडी, कोरेगाव पार्क आणि मुंढवा अशा तीन जागा या प्रभागामध्ये आहेत आणि या सगळ्यामध्ये मुंढव्याचं ट्रॅफिक ही एक मोठी समस्या आहे. त्यानंतर जी मोठी समस्या आहे ती म्हणजे कोरेगाव पार्कमध्ये जे काही हॉटेल्स, रेस्टॉरंट्स जे सुरू आहेत आणि ते अगदी दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत सुरू असतात. तो एक मोठा मुद्दा जो आहे तो बातम्यांमध्ये, माध्यमांमध्ये राहिलेला असतो. तर तुम्ही एक उमेदवार म्हणून जेव्हा तुम्ही निवडून याल, या सगळ्यावरती काय काम कराल आणि काय विजन असेल?
माझं स्वप्न आहे की इलिव्हेटेड रस्ते करायचे, रस्त्यावर रस्ता, रस्त्यावर रस्ता, तीन मजली रस्ते करायचे, म्हणजे ग्राउंड प्लस टू, आणि त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं वाहतूक आपल्याला जसं मद्रासच्या धर्तीवर किंवा इतर ठिकाणी जे राज्यात झाले त्या ठिकाणी अशा पद्धतीनं इलिव्हेटेड रस्ते केलेले आहेत. ज्या ठिकाणी व्यक्तीला जायचे त्या ठिकाणी खाली उतरायचं आणि त्यांनी तिथून जायचं, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी एलिव्हेटेड रस्ते करायचं हे आहे स्वप्न आहे. आणि येत्या ताडीगुत्ता चौक असेल किंवा आमचा स महात्मा फुले चौक असेल, त्या ठिकाणी जे ट्रॅफिक जाम होतं तिथे सुद्धा अद्ययावत असे पूल बांधण्याचं काम सातत्यानं आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही डिझाईन तयार केलेलं आहे, एक चांगल्या पद्धतीचं काम आम्ही त्या ठिकाणी तयार करू.
पण कोरेगाव पार्कचा जो मुद्दा आहे तो सुद्धा एक अधोरेखित करण्यासारखा मुद्दा आहे. त्या कोरेगाव पार्कमध्ये तुमची काय काय विकास कामं असतील किंवा तिथले जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती काय काय तुम्ही काम करणार आहात?
कोरेगाव पार्कमध्ये पबची संख्या सहा लेन नंबर सहा व सातमध्ये जास्त आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मी मनापासून सांगतो की ड्रेनेज लाईनवर त्या ठिकाणी अतिशय परिणाम होतो, त्या ठिकाणी चोकअप होतात, त्यामुळं सारखं मेंटेनन्सचं काम निघतं. पब संस्कृती ही अतिशय म्हणजे फोफावलेली आहे, त्यासाठी त्या त्या ठिकाणी ब्रेक आणण्याचं काम सातत्यानं मी सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि ह्या पब संस्कृतीला थोडासा आळा, कारण महिला सुरक्षा आणि पोलीस डिपार्टमेंटचं वाढतं त्या त्या ठिकाणी ताण, त्या ठिकाणी अतिशय त्रास होतो. त्यामुळं मी निश्चित त्या ठिकाणी ह्या पब संस्कृतीला एक चांगलं वळण देण्याचं काम त्या ठिकाणी मी करणार आहे.
चार टर्म तुम्ही इकडे स्वतःचा ठसा उमटवला या प्रभागामध्ये आणि असा एक अनुभवी उमेदवार म्हणून तुम्ही समोर येताय आता जनतेच्या. निवडून आल्यानंतर नेमकं दांडगा अनुभव आहे तुम्हाला राजकारणाचा आणि प्रभागाचा अभ्यास देखील आहे. काय नवीन गोष्टी मिळतील, कारण तुम्ही अनुभवी उमेदवार आहात?
मुंढवा शेती झोन होतं, त्या ठिकाणी रेसिडेन्शियल करण्याचं काम मी सातत्याने केलं. पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी ते काम झालं आणि त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं नवचैतन्य मुंढव्याला आलं. त्यातून रस्ते बरेच पडले, जवळजवळ ऐंशी ऐंशी फूट रस्ते, चोवीस रस्ते पडलेत. एक सुद्धा तीस फुटी चाळीस फुटी नाही, त्या ठिकाणी ऐंशी फूट रस्ते चोवीस पडले. उद्यान उद्यानाचं सात ते आठ ठिकाणी पडले, सात ते आठ ठिकाणी प्लेग्राऊंडचं पडलंय, ओटा मार्केटचं रिझर्वेशन पडलंय. त्यामुळं मुंढवा हे भूषण म्हणजे भविष्यामध्ये कोरेगाव पार्कच्या तोडीस तोड त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे.
आणि निवडून आल्यानंतर काय नवीन गोष्टी पाहायला मिळतील प्रभागामध्ये?
र रस्ता रुंदीकरण, ब्रिज, त्या ठिकाणी आता ला सॅलेटचा जो रस्ता झालेला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा तो डबल करणे, त्या ठिकाणी रस्ता जा जागा ताब्यात घेतलेल्या आहेत, त्या ठिकाणी तो तो रस्ता करणे, अनेक सुविधा त्या ठिकाणी म्हणजे नागरिकांना पुरवणं गरजेचं आहे आणि ते सातत्याने पुरवणार. मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाच्या अंडर म्हणजे मुंढवा, मगरपट्टा, घोरपडी असेल त्याच्या अंडर ज्या शाळा आहेत त्या डिजिटल करणे, त्या ठिकाणी आय टीची संस्था आहे, I T संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेता येतं. आता माझी मुंढव्यातली जी शाळा आहे छत्रपती शाहू महाराज शाळा, त्या ठिकाणी अडीच हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहे. त्यामुळं अनेक ठिकाणचे वशिले लावल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी ॲडमिशन मिळत नाही, अशी परिस्थिती पुणे मनपा शाळेची असल्यामुळं त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.